आजपासून एक्केचाळीस वर्षापूर्वी
संजना रेडी हैं?
Ready sir.
बरसों से ही सबके जहन में बस यही एक सवाल है कि आत्माओं का अस्तित्व है या नहीं. फिर गाइस, आप सब तैयार हैं? Yes sir.
Three, two, one, zero.
आग्र्यापासून सतरा किलोमीटर लांब असलेल्या बारा बाराला म्हणजे बारा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीला जन्मलेल्या या मुलाचं नाव आईवडिलांनी ठेवलं टिटू सिंग. या महावीर आणि शांतीदेवी या दाम्पत्याचं हे सहावे अपत्य होतं. कोणतंही मूल दोन अडीच वर्षानंतर पहिल्यांदा बोलायला चालू करतं तेव्हा त्या आईवडिलांना आपल्या मुलाच्या बोबड्या बोलण्याने आनंद होत असतो. पण या टिटू सिंगच्या बाबतीत इथं मात्र वेगळं होतं. जेव्हा टिटू सिंगने पहिल्यांदा बोलायला चालू केलं तेव्हा या आईवडिलांना आनंद होण्याऐवजी चिंता वाटायला लागली. या टिटू सिंगचं बोलणं ऐकून महावीर सिंग आणि शांतीदेवीला एकदम काळजी वाटायला लागली. सुरुवातीला टिटू सिंगच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या टिटू सिंगच्या आईवडिलांना अशा वागण्याचा आणि हट्टी स्वभावाचा आता त्रास होऊ लागला
हम पूछते थे कि हम कौन है, तो ये बताता था कि हम तुम्हारे घर के नहीं है.
आणि त्यामुळे त्यांनी टिटू सिंगला दवाखान्यात दाखवायचं ठरवलं. डॉक्टरनी तपासणी केली, रिपोर्ट आले. रिपोर्ट चेक करून डॉक्टरने सांगितलं की ना टिटू सिंगला कुठला आजार आहे ना कुठला मानसिक त्रास आहे. त्यांनी डिक्लेअर केलं टिटू एकदम फिट आहे. पण पुन्हा घरी आल्यानंतर टिटू सिंग सांगायला लागला की मी तुमचा टिटू सिंग नाही तर तीस वर्षाचा सुरेश वर्मा आहे. माझा दोन व्यक्तींनी मर्डर केलाय. माझ्या आईचं नाव आहे बर्फी देवी तर वडिलांचं नाव आहे चंदा भारती. मी तुमच्या घरी असं चालवलंय, मी खरं सांगतो तुम्ही माझे आई वडील नाहीत आणि असं म्हणून तो रडायला लागायचा.
मेरी बहू का नाम उमा है, मेरे पापा जी का नाम चंदा भारती है. कभी कहता है मेरे गोली मारी, कभी कहता है मेरे माता पिता तुम नहीं हो, कहता है मुझे हॉस्पिटल ले जाने के बाद में शमशान भूमि ले गए.
तो यापुढे जाऊन रडत रडत सांगायचा की माझी उमा नावाची बायको आहे आणि मला दोन मुले आहेत. आग्राच्या शहाजहानपूर भागात माझं रेडिओ आणि टीव्हीचं एक मोठं दुकान आहे.
की दुकान है वो.
मेरी
फक्त तीन वर्षाचा आपला मुलगा आणि तो एक मोठ्या माणसासारखी आपली पुनर्जन्माची स्टोरी सांगतोय हे ऐकून त्या आईवडिलांना धक्का बसला. आता जसा जसा टिटू मोठा व्हायला लागला तसा तो आपल्या भावंडांसोबतही तितकासा मिसळत नव्हता. तो थोडा वेगळा राहण्याचा प्रयत्न करायचा. एवढंच नाही तर त्या गावातल्या लोकांसोबतही तो फटकून राहायचा. आपल्या आईवडिलांच्या राहणीमानालाही तो पसंत करीत नव्हता. त्याच्या आईने घातलेल्या साडीला तो नावे ठेवायचा. तो म्हणायचा, माझी उमा दोन दोन हजाराची साड्या घालती आणि तू का हे घालती.
मम्मी मेरी माँ तो दो लाख दो हजार की साड़ी पहनती है, तुम गंदी धोती के बाहर मत जाओ करो.
त्याच्या आईवडील त्याला कुठं चालत न्यायला लागले तर तो म्हणायचा, मी का चालत येणार, माझ्याकडे तर पांढरी फियाट कार आहे. दिवसेंदिवस टिटूचा त्रास वाढत होता. त्याचं म्हणणं होतं, मला माझ्या आईवडिलांकडे घेऊन चला, माझी बायको आणि मुलं माझी वाट बघतायत.
असं म्हणून तो सतत रडायचा. महावीर आणि शांतीदेवीला आता आपल्या मुलाची प्रचंड काळजी लागली. आपल्या मुलाला भूतप्रेताची बाधा तर झाली नाही ना असं वाटून त्यांनी नाही नाही त्या देवऋषींनी सांगितल्याप्रमाणे नवस पूर्ण केले. त्यांचा उद्देश एकच होता, आपला मुलगा बरा व्हावा. आता टिटू पाच वर्षाचा होत होता तरी त्याचं तेच चालू होतं, तुम्ही माझे खरे आईवडील नाहीत, माझी मुलं, माझी बायको असं म्हणून तो सारखा रडायचा. त्याचे आईवडील आपण जाऊ आग्र्याला असं म्हणून टिटूला शांत करायचे. पण काही दिवसानंतर आपल्या इथले आईवडील आपल्या खऱ्या आईवडिलांकडे नेत नाहीत, ते नुसतं नादी लावतायत असं लक्षात आल्यानंतर टिटूने स्वतःच इथून घर सोडून पळून जायचं ठरवलं. पाच वर्षाचा मुलगा तो. त्यावेळेस आताच्या सारख्या इतक्या गाड्या नव्हत्या, पण तरीही त्याने घरातून त्याचे छोटे छोटे कपडे बॅगमध्ये पॅक केले आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. बघा, पाच वर्षाचा मुलगा आणि कपडे पॅक करून पळून जाण्याचा प्रयत्न करतोय म्हटल्यावर महावीर सिंग आणि शांतीदेवीची काळजी पुन्हा वाढली. एके रात्री नवरा बायकोने विचार केला, कुठपर्यंत आपण आपल्या मुलाला घरात कोंडून ठेवणार? जर आपण टिटू म्हणतोय त्याप्रमाणे त्याला आग्र्याला घेऊन गेलं आणि तिथं त्याच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्याच्या कल्पनेप्रमाणे तिथं जर दुकान नसलं किंवा तो जो माणसांचे नावं घेतोय ते जर माणसं तिथं नसली तर टिटूच्या मनातलं किलमिश निघून जाईल आणि आपला टिटू बरा होईल. पण त्यासाठी त्यांनी डायरेक्ट तिथं जाण्यापेक्षा त्यांचा मोठा मुलगा म्हणजे टिटूचा मोठा भाऊ अशोकला बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं, टिटू म्हणतो त्याप्रमाणे आग्र्यामध्ये त्या रोडवर कुठे सुरेश रेडिओ म्हणून दुकान आहे का याची पाहणी कर. ठरल्याप्रमाणे एके दिवशी अशोक टिटूला कोणतीही माहिती कळू न देता एका मित्राला सोबत घेऊन आग्र्याकडे निघाला. आग्र्यात पोहोचल्यानंतर त्यांनी दिवसभर टिटूच्या सांगण्याप्रमाणे शहाजहान नगरच्या रोडवर हेलपाटे मारले. दिवसभर त्यांनी दुकान शोधलं पण त्यांना कुठेच काही तपास लागला नाही. तेव्हा आता घराकडे फिरावं म्हणून त्यांनी परत जायचं ठरवलं. पण जाता जाता ते शेजारील दुकानाच्या पाट्या वाचत चालत होते. इतक्यात त्यांना बाजूच्या दुकानावर पाटी दिसली, सुरेश रेडिओ. पाटी वाचताच त्यांना धक्का बसला, पण खात्री करण्यासाठी त्यांनी दुकानात चौकशी करायचं ठरवलं. त्या दुकानात एक महिला काउंटरवर बसलेली होती आणि तिच्या हाताखाली काही हेल्पर होते. त्यांनी दुकानातील महिलेला टिटू म्हणत होता त्याप्रमाणे सुरेश वर्मा कुठे आहे याबद्दल विचारणा केली. त्या महिलेने सांगितलं की त्यांचं पाच वर्षापूर्वीच निधन झाले. हे ऐकताच टिटूचा भाऊ आणि त्याचा मित्र जागेवरच हादरले. पण असं अचानक आपल्या गेलेल्या नवऱ्याबद्दल विचारणा केल्याबद्दल तिने अशोकला विचारलं, तुम्ही माझ्या नवऱ्याबद्दल का विचारता? अशोकने सांगायला चालू केलं, माझा पाच वर्षाचा छोटा भाऊ वयाच्या तीन वर्षापासून जसं त्याला बोलायला यायला लागले तसं तो मी सुरेश वर्माय असं म्हणतोय.
त्यासोबतच मला उमा नावाची बायको आहे आणि माझे आई वडील बर्फी देवी आणि चंदा भारती आहेत. आणि एवढंच नाही तर माझा पाच वर्षाचा छोटा भाऊ म्हणतोय की मला दोन मुलं आहेत. सुरुवातीला उमाला या मुलावर विश्वास बसला नाही. तिला वाटलं सुरेश वर्माचं मर्डर झाल्यावर खूप मोठी पेपरबाजी आणि न्यूज हेडलाईन म्हणून सुरेश वर्माबद्दल बरंच माहिती झळकली होती आणि त्यामुळेच या लोकांना आम्ही श्रीमंत आहोत हे पेपर आउट झालेलं आहे आणि त्यामुळेच सुरेश वर्माचं नाव सांगून आम्हाला लुटण्याचा यांचा प्लॅन दिसतोय आणि कदाचित या उद्देशानेच हे मुले इथं आले असावेत असं तिला पहिल्यांदा वाटलं नाही. तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, पण किमान आपल्या सासू सासऱ्याला कल्पना द्यावी या उद्देशाने तिने एका नोकराला घरी पाठवलं आणि त्या मुलांना तिथंच बसवून ठेवलं. सासू सासरे आल्यावर टिटूचा भाऊ रडायला लागला. तो सांगायला लागला, माझा पाच वर्षाचा भाऊ ये, गेल्या अडीच वर्षापासून म्हणजे जसं त्याला बोलायला यायला लागलं तेव्हापासून तो वेड्यावानी करतोय. दिवस रात्र तो एकच सांगतोय की मी टिटू नाही तर सुरेश वर्मा आहे. त्याने सांगितलंय आग्र्यामध्ये माझं सुरेश रेडिओचं दुकान आहे आणि त्यामुळेच आम्ही इथं आलोत, तुम्ही आमच्या घरी या, तो तुम्हाला ओळखतोय का हे आपण पाहू. आता सुरेश वर्माच्या आईवडिलांनाही आपल्या मुलाने पुनर्जन्म घेतलाय का काय असं वाटू लागलं, पण अजूनही उमाला या गोष्टीवर विश्वास बसलाच नव्हता. आम्ही उद्याच तुमच्या घरी येऊ असं म्हणून अशोक आणि त्याच्या मित्रांना त्यांनी तिथून पाठवून दिलं. आणि यानंतर ठरल्याप्रमाणे मृत सुरेश वर्माचे आईवडील, त्याचा एक भाऊ, बायको आणि एक नोकर टिटू सिंगच्या घरी आले. त्यावेळी टिटू जेवण करत होता आणि हे बाहेर ओट्यावर थांबले. जेवण झाल्यानंतर टिटू बाहेर आला आणि त्याने बाहेर येताच आपले आईवडील ओळखले. त्याने आपली आई बर्फी देवीला कडकडून मिठी मारली आणि त्यानंतर वडील चंदा भारतीलाही तो भेटला.
उमा से उमा झट नहीं आएगी। और टीटू बोले उमा ते तेने में पहचान लो कि ना पहचानो? तो बोली कि मैं पता ना पहचाने कि रोनू सोनू कहाँ पढ़ रहे हैं कि घर ही बैठे हैं?
आपल्या पूर्वजन्मीच्या भावालाही नमस्कार केला आणि सोबत नोकराला सुद्धा नमस्कार केला.
उमा आई, पापा जी आए, माता जी आई.
हम तो सर हैरान हैं इसलिए, जब मान लो बड़ा हो गया तो उसके बाद में हम लोगों से संबंध ही बिल्कुल खत्म कर देगा.
आता यानंतर टिटू काय करतोय ही पाहण्याची उत्सुकता लागली. नोकराला नमस्कार केल्यानंतर त्याने लाजत उमाकडे पाहिलं आणि विचारलं, पोरं कुठे आहेत? इकडे आई बर्फी देवी आणि चंदा भारतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण अजूनही उमाला त्याच्यावर तितकासा विश्वास बसलाच नव्हता. मग तिच्याकडे पाहून टिटू हसला आणि म्हणाला, इथं माझ्या शेजारी येऊन बस. तुम्ही इमॅजिन करा, एक तीस वर्षाची बाई, तिला एक पाच वर्षाचा मुलगा आपली बायको म्हणून शेजारी बसायला सांगतोय, काय सिच्युएशन असेल आणि त्यामुळेच तिला तिथं अनकम्फर्टेबल वाटणं साहजिक होतं. मग आता बाकीच्यांनी आग्रह केल्यामुळे उमाला टिटूच्या शेजारी बसवण्यात आलं. शेजारी बसल्यानंतर टिटू उमाला म्हणाला, हे बघ, तुला अजूनही माझी ओळख पटली नाही, तर ऐक, ज्या दिवशी माझा मर्डर झाला त्याच्या दोन दिवस अगोदर शेजारील गावच्या जत्रेत गेलो होतो आणि त्यावेळेस तू आणि मी आपल्या गाडीच्या म्हणजे पांढऱ्या फियाट गाडीच्या बोनेटवर बसून दोघांनी जिलेबी खाल्ली होती.
शायद इसी जन्म के कुछ कर्म रहे हैं। जो उन्होंने बोला कि आप खत्म हुए तो उससे पहले हम एक दिन पहले कहाँ गए थे? मैंने कहा हम धौलपुर मेले में गए थे, आपने कार के बोनट पे बैठ के जलेबी खाई थी। तो इतना स्पेसिफिक।
इतना स्पेसिफिक
आता मात्र उमाला हा टिटू पूर्वजन्मीचा सुरेश वर्मा याची पुरेपूर खात्री पटली. त्याचं कारण म्हणजे दोघांनी गाडीच्या बोनेटवर बसून खाल्लेली जिलेबी ह्या फक्त त्या दोघा नवरा बायकोंनाच माहीत होती. एक पाच वर्षाचा मुलगा आणि तो आपल्या पूर्वजन्माची स्टोरी सांगतोय हे ऐकल्यावर याची ब्रेकिंग न्यूज झाली आणि ती देशात झळकू लागली. आणि त्यावेळेस बीबीसी न्यूजने घेतलेले या मुलाचा इंटरव्ह्यू आज देखील इंटरनेटवर उपलब्ध आहे. सगळ्यांना नमस्कार करून वर्मा फॅमिली परत जायला निघाली. ते रस्त्यावर आले. रस्त्यावर लावलेली आल्टो गाडी पाहून टिटू पुन्हा म्हणाला, माझी फियाट कुठे? तेव्हा घरच्यांनी सांगितलं, सुरेश वर्माच्या मृत्यूनंतर त्यांनी ती गाडी विकून टाकली. वर्मा फॅमिली गाडीत बसली, जायला निघाली. टिटू आता मोठ्याने रडायला लागला. तो त्यांच्यासोबत जाण्याची जिद्द करू लागला, पण टिटूच्या घरच्यांनी त्याला बळच थांबून घेतले, आपण पुन्हा आग्र्याला जाऊ या आश्वासनावर. या पुनर्जन्माची गोष्ट देशभरातच नाही तर जगभरात हेडलाईन बनली आणि याबाबत टिटू आणि त्याची फॅमिली खरं बोलते की खोटं याबाबत रिसर्च करण्यासाठी अमेरिकेतून काही रिसर्च करणारे टीम आली. आता दोन्ही घरच्यांना सुरेश वर्मांनी पुनर्जन्म घेतला याची पुरेपूर खात्री पटली होती, पण रिसर्च टीमला टिटू सोबतचे काही फॅक्ट चेक करायचे होते आणि त्यासाठी त्यांनी टिटूला आपल्या सोबत घेतलं आणि आग्र्याला जिथं सुरेश रेडिओ नावाचं दुकान होतं त्या ठिकाणी त्या गल्लीतून घेऊन जायला लागले. त्याला सांगितलंच नव्हतं की आपण नेमके कुठे चाललोय. या रस्त्याने गाडी चालल्यानंतर टिटूच्या लक्षात आलं आणि त्याने इकडं तिकडं पाहण्यास सुरुवात केली. ड्रायव्हरने एकदम सुरेश रेडिओ नावाचं जिथं दुकान आहे तिथून गाडी फास्ट पुढे नेली, पण टिटूने गाडी थांबवण्यास सांगितली आणि सांगितलं आपलं दुकान तर पाठीमागच राहिले. गाडी पाठीमागं घेण्यात आली. सगळेजण दुकानात गेले. दुकानात गेल्यानंतर सुरेश वर्माने उमाला विचारलं, अरे दुकानाचं पहिल्यांदा हे इथं होतं, ते तिथं होतं, आता त्यामध्ये असा बदल केलाय. हे ऐकल्यानंतर रिसर्च टीमला सुद्धा धक्का बसला. त्याचं कारण म्हणजे सुरेश वर्माच्या मृत्यूनंतर उमाने आपल्या हिशोबाने त्या दुकानाचं मॉडिफिकेशन केलं होतं. टिटूला सुरेश वर्माच्या गल्ल्याबद्दल सगळं विचारलं तेव्हा एक्झॅक्ट जिथं सुरेश वर्माचा गल्ला होता अगदी त्याच ठिकाणी टिटूने इथं माझा गल्ला होता असं सांगितल्यानंतर रिसर्च टीमला सुद्धा धक्का बसला, कारण पहिला फॅक्ट टिटूने कंप्लीट केला होता. आता दुसरा फॅक्ट होता रिसर्च टीम समोर टिटू आपल्या पुनर्जन्मीच्या मुलांना ओळखतोय का हे पाहण्याचं. बरोबर वीस मुलांमध्ये सुरेश वर्माचे दोन मुलं बसवण्यात आले आणि टिटूने आश्चर्यकारकरित्या त्या वीस मुलांमधून आपले दोन मुलं सोनू आणि रोनू शोधून आणले.
या रिसर्च टीमचा दुसराही फॅक्टर टिटूने खरा ठरवल्यामुळे रिसर्च टीमने आता विश्वास ठेवायला चालू केलं. आता तिसरा फॅक्ट होता सुरेश वर्माचा मृत्यू कसा झाला. तेव्हा टिटूने सांगायला चालू केलं, मी दुकान बंद केलं आणि दुकान बंद करून मी माझ्या पांढऱ्या फियाट गाडीने घराच्या दरवाजावर आलो. गेट खोलण्यासाठी उमाला हॉर्न वाजवला आणि तितक्यात दोन मारेकरी तिथं आले. एकाने नमस्कार केला आणि दुसऱ्याने माझ्या इथं फायर केलं, ती गोळी इथं निघून गेली.
कि मैं दुकान बंद करके और अपनी फीएट वाइट कलर की जो थी वो लेके शाहगंज में जो मेरी कोठी थी उस पर जा रहा हूँ।
हाँ। जी। हाँ।
मेरे से दो लोग थे, वो लोग एक ने नमस्ते की, दूसरे ने मेरे को गोली मार दी। तो मैंने लेकिन वहाँ पहुँचने पे उनसे पूछा कि भाई आप किस लिए यहाँ पे, तो उनका नहीं कुछ नहीं, आपसे मिलने आए थे। तो एक ने उन्होंने नमस्ते किया, तब तक उन्होंने गोली मार दी।
आणि सगळ्यात तिसरा फॅक्ट महत्त्वाचा होता, आश्चर्यकारकरित्या एक्झॅक्टली जिथं सुरेश वर्माला म्हणजे इथं गोळी लावली होती आणि तिथंच टिटूला बर्थ मार्क आलेला होता, आपण ज्याला जन्मखून म्हणतो. आणि यानंतर या रिसर्च टीमने जाहीर केलं की खरंच सुरेश वर्माचा टिटूच्या स्वरूपात पुनर्जन्म झालाय. तर मित्रांनो, भारतात फक्त सुरेश वर्माचाच पुनर्जन्म झाला का? तर अशा अनेक घटना हजारोंच्या संख्येने भारतात घडलेल्या आहेत. पण एवढं सगळं होऊनही सायन्स अजूनही पुनर्जन्म मान्य करायला तयार नाही. तर अशा प्रकारे टेक्निकली प्रूव्ह झालेल्या सुरेश वर्माच्या पुनर्जन्माबाबत विज्ञान मात्र नाकारतं. खरंच पुनर्जन्म होतो का याबाबत तुमची मतं कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.